संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ऐतिहासिक असं नेतृत्व मराठा समाजाला मिळालं आहे. मराठा समाजामध्ये भरपूर नेते आहेत, पण समाजासाठी कोणच नाही. समाजासाठी फक्त एकमेव संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहेत. 7 ऑगस्टला ऐतिहासिक अशी रॅली Solapur शहरातून निघणार आहे, ज्या रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणार आहे. त्या रॅलीची जाहीर सभा शिवाजी महाराज पुतळ्यासमोर होणार असून आज विविध ठिकाणी पार्किंगचे स्पॉट आम्ही फायनल केले आहेत, अल्पोपहाराचे स्पॉट फायनल केले आहेत, अग्निशामक दलाच्या गाड्या असू द्या किंवा ॲम्ब्युलन्स असू द्या किंवा डॉक्टर्सची टीम कुठे उभारणार हे सगळे स्पॉट फायनल केले आहेत. काल आमचा अधिकृत जिल्ह्याचा दौरा संपवला. विविध तालुक्यातून जो त्यांच्या रॅलीला प्रतिसाद मिळत आहे तो अभूतपूर्व आहे. आम्ही 21 सप्टेंबर 2016ला जो आम्ही मोर्चा काढला होता, मूक मोर्चा, आमचंच रेकॉर्ड आम्हीच 7 ऑगस्ट 2024ला तुम्हाला मोडलेलं दिसेल. ऐतिहासिक आणि अभूतपूर्व असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटलांचं Solapur शहर व जिल्हा करण्यासाठी तयार आहे.